बुध आज तुळ राशीसाठी कोणते राशीफल घेऊन येत आहे याची आज सर्वप्रथम चर्चा करणार आहोत. तुळ राशीसाठी बुध हा ग्रह नवमेश आणि व्ययेश असून तो षष्ठ भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. तुमच्या स्वास्थ्याची काळजी घेण्याचे संकेत हा बुध तुम्हाला देत आहे. ज्यांना त्वचाजन्य विकार आहेत त्यांनी या कालखंडामध्ये स्वतःच्या स्वास्थ्याकडे दुर्लक्ष करू नये. आपल्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. आर्थिक स्थिती सुद्धा तुळ राशीसाठी हा बुध फारशी चांगली नसल्याचे दाखवत आहे. शत्रूंच्या कारवाया या कालखंडामध्ये वाढताना दिसून येत आहेत. अनावश्यक खर्च सुद्धा या कालखंडात जास्त होण्याची शक्यता ही दिसत आहे. तर प्रेमीजनांसाठी सुद्धा हा कालखंड फारशी अनुकूलता घेऊन येताना दिसत नाही. प्रत्येक काम समजून उमजून करणे हे तुळ राशीसाठी या कालखंडात अतिशय महत्त्वाचे असणार आहे. तुमचे बोलणे तुम्ही चांगले ठेवणे हे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. या कालखंडात काहींची जुनाट दुखणी डोके वर काढण्याची सुद्धा शक्यता दिसून येत आहे आणि त्यामुळे व्यर्थ खर्च होण्याची सुद्धा शक्यता ही नाकारता येत नाही. हा कालखंड तुमच्यासाठी संघर्षाची स्थिती घेऊन येत आहे. कार्यक्षेत्रामध्ये सुद्धा सहकर्मींशी सलोख्याने वागणे हे तुमच्यासाठी हिताचे असणार आहे आणि आपल्या आहारावर नियंत्रण ठेवणे हे सुद्धा तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. आणि तुम्ही तुमचे सर्व निर्णय अतिशय सावधानतेने घेणे हे या कालखंडात तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. आणि बुधाचे हे अशुभत्व कमी होण्यासाठी त्यांनी श्री गणेशाची उपासना करणे तुमच्यासाठी फायद्याचे असणार आहे.